गुन्हेगारी जगताचा अचूक वेध घेणारी डायरी म्हणजेच क्राईम डायरी.
नमस्कार, मी सायली. क्राईम डायरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूयात अशाच ताज्या बातम्या.
कवठेसार गावच्या हद्दीत दिनांक 21 जून रोजी एका वयस्क महिलेचा मृतदेह आढळला होता, ज्याची ओळख पटली नव्हती. परंतु आता या घटनेचा उलगडा झाला असून मयत महिलेचा खून झाल्याची घटना समोर आली आहे. पोलिसांना मृतदेह मिळाल्यानंतर अधिक तपास केला असता मयत जरीना बेगम ही महिला एक वर्षापूर्वी मुंबईहून चंदूर या ठिकाणी आपल्या बहिणीच्या मुलाकडे राहायला आली होती. परंतु अचानक ती गायब झाल्याने पोलिसांनी तपास घेतला. तपासातून माहिती समोर आली की जरीना बेगम हिने 20 वर्षापूर्वी प्रेमविवाह केला होता व त्यानंतर ती आपल्या पतीसह मुंबई नागपाडा या ठिकाणी राहत होती. मागील 2.5 वर्षापूर्वी तिच्या पतीचे निधन झाल्याने तिचे राहते घर मिळवण्यासाठी पतीच्या नातेवाईकांनी तिला त्रास देण्यास सुरुवात केली. त्यामुळे राहते घर विकून आलेला पैसा घेऊन ती आपल्या बहिणीचा मुलगा प्रकाश सोमाप्पा चव्हाण याच्याकडे आली. मागील एक वर्षापासून ती तिथे राहत होती. जरीनाकडे असलेला पैसा मिळावा व तिला त्वचारोग झाला होता आणि तिला आता सांभाळणे प्रकाशला सहन होत नव्हते, म्हणून त्याने आपल्या मित्राच्या सहाय्याने जरीना हिला झोपेच्या गोळ्या देऊन गळा आवळून मारून टाकले आणि पुरावे नष्ट करण्यासाठी ते प्रेत त्याने मित्र राजू नायक याच्या मदतीने गोणीत घालून वारणा नदीत फेकून दिले होते. पोलिसांना मृतदेह सापडल्यानंतर या घटनेचा संपूर्ण तपास केला असता मयत जरीना हिचा खून झाल्याचे समजले. या आरोपाखाली प्रकाश चव्हाण आणि त्याचा मित्र राजू नायक या दोघांनाही पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. आरोपी प्रकाश सोमाप्पा चव्हाण, वयवर्ष 37, राहणार चंदूर, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर व आरोपी राजू नायक, वयवर्ष 36, राहणार डीकेटी कॉलेजजवळ आसरानगर, इचलकरंजी यांच्याकडे सखोल तपास करून त्यांच्याकडून मयत जरीना बेगम हिने खोली विक्री करून शिल्लक राहिलेले 14,50,000 तसेच गुन्हा करण्याकरता वापरलेली पल्सर मोटरसायकल असा एकूण 15,40,000 रुपये किमतीचा मुद्देमाल कायदेशीर प्रक्रिया करून जप्त केला आहे. जप्त मुद्देमालासह दोन्ही आरोपींना जयसिंगपूर पोलीस ठाणे येथे हजर केले असून पुढील तपास जयसिंगपूर पोलीस करीत आहेत. सदरची कामगिरी मान्य पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांच्या मार्गदर्शनाखाली कोल्हापूरकडील पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे, जयसिंगपूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सत्यवान हक्के, सायबर पोलीस ठाणेकडील पोलीस उपनिरीक्षक आतिश म्हेत्रे तसेच पोलीस अंमलदार प्रकाश पाटील, सतीश जंगम, प्रशांत कांबळे, संजय इंगवले, अमित सर्जे, महेश खोत, राजेंद्र कांबळे, रफिक आवळकर, यशवंत कुंभार, आयुब गडकरी, संजय पडवळ, जयसिंगपूर पोलीस ठाण्यातील अमोल अवघडे, गावभाग पोलीस ठाणेकडील शिवानंद पाटील, जयदीप बागडे व सायबर पोलीस ठाणेकडील विक्रम पाटील यांनी केली आहे.
अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी क्राईम डायरी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद.